तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत, पीक विमा अर्ज तुमचा जर मंजूर झाला असेल किंवा त्याच्यामध्ये जर काही त्रुटी आलेली असेल तर हे स्टेटस कशा प्रकारे चेक करायचं याविषयीची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या माहितीवरून तुम्ही तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये देखील तुमच्या अर्जाचं प्रधानमंत्री पीक विमा योजना या योजनेच्या अर्जाचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. तर ते चेक करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती P M F B Y dot government dot in he website search करायची आहे आणि ती सर्च केल्यानंतर त्या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्याच्यानंतर तुम्हाला अशा काही प्रकारचा लोगो दिसेल. तुम्ही येथे पाहू शकता कृषी म कृषी एवं किसान कल्याण मंत्रालय प्रधानमंत्री फसल बीमा योजना अशा प्रकारचं एक पेज दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे असे म्हणजे सहा ऑप्शन दिसतील. फार्मर कॉर्नर, कॅल्क्युलेट हे ऑप्शन तुम्हाला येथे पाहायला मिळतील. तर त्याच्यामधून ॲप्लिकेशन स्टेटस या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता चेक ॲप्लिकेशन स्टेटस अशा काही प्रकारचं एक पेज ओपन होईल. रिसिप्ट नंबर, तर येथे तुम्हाला तुमचा रिसिप्ट नंबर जो आहे तो येथे टाकून द्यायचा आहे. तर चला मी आता माझा रिसिप्ट नंबर येथे टाकून देतो. तर रिसिप्ट नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा इथे कॅप्चा पाहू शकता, जशा प्रकारे इथे वर दिलेला आहे तशा प्रकारचा तुम्हाला जो आहे तो येथे टाकून द्यायचा आहे. तर हे तुम्ही पाहू शकता आपण कॅप्चा टाकून दिलेला आहे. तर आता आपण काय केलेलं आहे, आपल्या अँड्रॉइड मोबाईलची स्क्रीन जी आहे ती आडवी केलेली आहे तुम्हाला माहिती सुटसुटीत पाहण्यासाठी. तर आता आपण ती उभी करून देऊया. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण उभी केल्याच्या नंतर तुम्ही येथे एक ऑप्शन पाहू शकता पिवळ्या बॉक्समध्ये चेक स्टेटस, याच्यावरती तुम्हाला सिम्पली क्लिक करून द्यायचं आहे. आपला कॅप्चा चुकल्यामुळे आपलं स्टेटस जे आहे ते आलेलं नाही. आपण पुन्हा आपला कॅप्चा जो आहे तो टाकून देऊयात. तर येथे तुम्ही पाहू शकता आपण आपला कॅप्चा पुन्हा टाकत आहोत. तुला कॅप्चा पुन्हा टाकलेला आहे. पुन्हा आपण स्टेटस चेक करून पाहू. तर येथे तुम्ही पाहू शकता आता आपण आडवा मोबाईल करून घेऊ. तर येथे तुम्ही पाहू शकता आपण जो नंबर टाकला होता त्या नंबरवरलं ॲप्लिकेशन स्टेटस इथे आपल्याला समोर आलेला आहे. तुम्ही येथे पाहू शकता फार्मर नेम अशा काही प्रकारची बरीचशी माहिती येथे आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये आपलं ॲप्लिकेशन सबमिटेड हे जे आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. त्याच्यानंतर पेमेंट स्टेटस जे आहे ते देखील सक्सेसफुल झालेलं आहे. व्हेरिफिकेशन ऑन पेंडिंग, आपलं ॲप्लिकेशन स्टेटसची व्हेरिफिकेशन जी आहे ती पेंडिंगमध्ये आहे. जर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन चेक करत आहात आणि तुमच्या तीनही ज्या टिक्स आहेत, एक ही तुम्ही पाहू शकता, ही एक, ही एक आणि ही एक, ही जर तीनही अशा प्रकारच्या हिरव्या टिक्स जर असतील तर तुमचा अर्ज जो आहे तो मंजूर झालेला आहे. तुमच्या अर्जामध्ये कशाही प्रकारची कोणतीही त्रुटी नाही. येथे आपलं व्हेरिफिकेशन जे आहे ते ऑन पेंडिंगमध्ये आहे, त्याच्यामुळे आपली तर आतापर्यंत अर्ज जो आहे तो सक्सेसफुली झालेला नाही. आणि जर तुम्हालाही देखील अशा प्रकारची अडचण आलेली असेल, तुमच्याही तीनही टिक जर पूर्ण नसतील तर त्यावर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जेथून तुमचा अर्ज भरलेला आहे तेथे तुम्हाला जायचं आहे आणि ही त्रुटी जी आहे ती सुधारून घ्यायची आहे. आणि जर तुमची त्रुटी झालेली असेल तर तुम्हाला त्याविषयीचा एक पी एम किसान याच्या यांच्याकडून एक मेसेज आलेला आहे आणि तुम्हाला त्याच्यात सांगितलं देखील आहे, तुमचा असं असं त्रुटी झालेली आहे, तुम्ही तुमच्या जेथून अर्ज भरला तेथे जाऊन तुम्ही पुन्हा तो दुरुस्त करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची अर्ज अर्जा अर्जाचं स्टेटस जे आहे तुम्ही चेक करू शकता, काही त्रुटी आहे की नाही, सक्सेसफुल झालं की नाही. तर अशा प्रकारची होती ही माहिती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.